घाटनांद्रा येथील बसस्थानक परिसरात स्थापन करण्यात येत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या जागेच्या भूमिपूजन सोहळा छत्रपती संभाजीराजे भोसले यांच्या हस्ते बुधवारी करण्यात आला आहे. घाटनांद्रा येथील बसस्थानक परिसरात काही अज्ञात व्यक्तींनी काही दिवसांपूर्वी छत्रपती शिवाजी महाराज पुतळा रात्रीच्या वेळी बसवण्यात आला होता, परंतु काही लोकांच्या तक्रारीवरून प्रशासनाने हा पुतळा काढून घेतला. त्यामुळे येथील शिवप्रेमीमध्ये संतापाची लाट उसळली होती. 6 महिन्यांपासून शासकीय नियमाप्रमाणे पुतळा बसवण्यासाठी प्रस्ताव दाखल करण्यात येऊन विविध नियमांची पूर्तता करून येथील शिवप्रतिष्ठान स्मारक समिती जिल्हाधिकाऱ्यांनी पुतळा बसवण्यास परवानगी दिली. यावेळी पुतळा बसवण्यासाठी लागणारे भूमिपूजन सोहळा बुधवारी पार पडला. छत्रपती शिवाजीराजे भोसले यांच्या हस्ते ब्रह्मवृंदाच्या मंत्रघोषात मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी भूमिपूजन सुरू असताना शिवप्रेमींनी गगनभेद घोषणा देऊन छत्रपती शिवाजी महाराज यांचा जय जयकार करण्यात आला. घाटनांद्रा नगरीतील छत्रपती संभाजीराजे भोसले यांच्या सायंकाळी आगमन होताच त्यांच्या फटाक्याच्या आतिषबाजी व ढोलताशाच्या गजरात पुष्पांच्या पायघड्या टाकत भव्य असे जोरदार स्वागत देखील करण्यात आले. त्यानंतर येथील छत्रपती शिवाजी महाराज प्रतिष्ठानाच्या वतीने छत्रपती संभाजीराजे भोसले यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी छत्रपती संभाजीराजे भोसले यांनी आपले मनोगत व्यक्त करून उपस्थित ग्रामस्थांना मार्गदर्शन करून मंत्रमुग्ध केले. यावेळी येथील रांगोळीकार रमेश निकम यांनी आपल्या हस्तकलेच्या माध्यमातून छत्रपती संभाजीराजे भोसले यांचे रांगोळीद्वारे रेखाटलेले छायाचित्र पाहून त्यांनी निकम कौतुक देखील यावेळी केले आहे. Ram Joshi, AIN News, Ghatnandra.
माध्यमातून सुद्धा आम्ही छत्रपतींच्याकडे पोहोचू शकतो. आणि त्यांचा फोन मला आला की राजे, आम्हाला इथं यायला पाहिजे, आम्ही ते निमंत्रण द्यायला तुम्हाला कोल्हापूरला येऊ, जिथं असाल तिथं येऊ. मी म्हटलं, शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा भूमिपूजन समारंभ असल्यामुळं मला कुठंही भेटायची गरज नाही, मी तुमच्या कार्यक्रमाला निश्चित येणार. आणि हेच ते देवाणघेवाण आहे. शिवाजी महाराजांनी दिलेले हे संस्कार आहेत आपल्याला. जे स्वराज्य निर्माण झालं, हे स्वराज्य निर्माण होत असताना हिंदवी स्वराज्य जे निर्माण झालं, हे आपल्यासाठी शिवाजी महाराजांनी का निर्माण केलं, ह्याचं चिंतन आणि याचा अभ्यास करण्याची आज परत वेळ आलेली आहे. शिवाजी महाराजांचा पुतळा उभा राहतो ही आनंदाची बाब आहे. त्या पुतळ्याच्या माध्यमातून आपण त्यांना अभिवादन करून, त्यांना स्मरण करून.